नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, राज्यातील शाळांच्या वेळेबाबत शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक 8 फेब्रुवारी 2024ला निर्गमित झालेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार शाळेच्या वेळेमध्ये महत्त्वाचा बदल होणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या शाळेसाठी हा निर्णय लागू असणार आहे, कोणता बदल होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सोबतच त्या GRची लिंकसुद्धा मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळांच्या वेळेबाबत शिक्षण विभागाचा अतिशय महत्त्वाचा एक शासन निर्णय शासनाकडून दिनांक 8 फेब्रुवारी 2024ला निर्गमित झालेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार राज्यातील ज्या शाळा आहे 1 ते 4च्या शाळा त्यांच्या वेळेबाबत महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. तर कोणता बदल करण्यात आलेला आहे, कोणत्या शाळांना तो निर्णय लागू होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर बघा, शासन निर्णय अशा पद्धतीचा असणार आहे. वर बघा विषय लिहिलेला आहे, राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचा हे शासन निर्णय आहे आणि हा दिनांक 8 फेब्रुवारी 2024ला निर्गमित झालेला आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. शासन परिपत्रक शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत 6 प्रोत्साहनात्मक योजनांचा शुभारंभ करण्यासाठी राजभवनात दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळी भाषणादरम्यान माननीय राज्यपाल महोदय यांनी शालेय शिक्षण विभागाला सकाळच्या सत्रातील शाळांच्या वेळेबाबत विचार करण्याबाबत सूचना केलेली होती. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या कार्यालयामार्फत राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलवण्याविषयी अभ्यास करण्यात आला. सदर अभ्यास करण्यासाठी राज्यातील शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचे देखील अभिप्राय नोंदवण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली होती. गुगल लिंकवर वरील अभिप्राय व विविध शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी व पालक यांच्याशी चर्चा केली असता प्राधान्याने खालील महत्त्वाच्या बाबी समोर आलेल्या आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांपैकी काही शाळा, विशेषतः खाजगी शाळा भरण्याच्या वेळा या साधारणपणे सकाळी 7 नंतर असल्याचे दिसून येते. आधुनिक युगातील बदलती जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेल्या ध्वनी प्रदूषण, उदाहरणार्थ वाहनांचा आवाज, विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने वाजवले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अनेकविध कारणामुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहे व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसत आहे. पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठण्यासाठी तयार नसतात. सकाळी लवकर शाळा असल्याने विद्यार्थ्यांची रात्रीची झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसलेले दिसून येतात.
त्यामुळे बऱ्याचदा अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असलेला दिसून येतो, ज्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या अध्ययनावर होतो. मोसमी हवामान, विशेषतः हिवाळा, पावसाळा या ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणे, पावसाळा, थंडी यामुळे विद्यार्थ्यांना त्रास होतो, ते बहुधा आजारी पडतात. सकाळी पाल्याला लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे, पाल्याला वेळेत शाळेत सोडणे यामुळे देखील पालकाची ओढाताण होते. सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बस, व्हॅनद्वारे नेताना रस्त्यावरील धुके, पाऊस यामुळे अडचणी निर्माण होतात. त्यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना शहरातील शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या वेळा व शाळांच्या वेळा समांतर येणार नाही याची दक्षता घेणेसुद्धा आवश्यक आहे. अन्यथा शहरी भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना दोन सत्रामध्ये भरणाऱ्या शाळांनी नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या सत्राचा विचार करावा. उपरोक्त परिस्थितीचा विचार करता सकाळी 9 पूर्वी भरणाऱ्या राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याच्या वेळात बदल करणे आवश्यक होते. त्यासाठी स्थानिक परिस्थितीचा विचार करून सकाळी 9 किंवा 9 नंतर राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबत खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा, खालील सूचना महत्त्वाच्या दिलेल्या आहे. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या ज्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याची वेळ सकाळी 9च्या अगोदरची आहे, त्या शाळांनी नवीन येणारे शैक्षणिक वर्ष सन 2024-25 पासून पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबतची वेळ सकाळी 9 किंवा 9 नंतर ठेवावी. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा असणार आहे, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या ज्या शाळांची पूर्व प्राथमिक इयत्ता चौथीपर्यंतची जे शाळा भरण्याची जी वेळ 9च्या अगोदर आहे त्यांच्यासाठी हे असणार आहे आणि हे जे लागू होणार आहे हे सन 2024-25 पासून लागू होणार आहे. त्यानंतर दुसरं जे आहे, शाळेच्या वेळात बदल करताना बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार कायदा 2009नुसार शालेय शिक्षणासाठी अध्ययन अध्यापनाचा निश्चित केलेला कालावधी कमी होणार नाही याची दक्षता संबंधित शाळा व्यवस्थापनाने घ्यावी. ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळांची वेळ बदलवणे अगदीच शक्य होत नसेल त्यांच्या अडचणी संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शन देऊन सोडवण्याची तजवीज करावी. यासाठी संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाने आपल्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांच्याशी संपर्क साधून मार्गदर्शन घेऊन कार्यवाही करावी. वरील परिपत्रक 3 नुसार सूचनांचे पालन राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करतील याबाबत दक्षता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले असून याचा संकेतांक हा आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन.
तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे शासन निर्णय शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेला आहे आणि यानुसार राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, ज्या चौथीपर्यंतच्या शाळा आहे, त्यांच्या भरवण्याची जे वेळ आहे ते त्याच्यामध्ये बदल करण्यात येत आहे. तर कोणत्या शाळेसाठी हे लागू असणार आहे, काय करायचं, याची संपूर्ण सविस्तर माहिती या GRमध्ये आहे आणि आपण ते सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो, या GRची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन व्हिडिओ किंवा अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या marathishala.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.